Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पणन मंत्रालय, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शीचा कारभार पाहण्यासाठी अशासकीय समितीची नेमणूक केली आहे. सदर अशासकीय समितीच्या अध्यक्षपदी मुख्य प्रशासक माननीय विजय नाना राऊत यांची तर प्रशासक म्हणून श्री शाहूराजे संतोष निंबाळकर आणि श्री ओंकार नानासाहेब धायगुडे यांची निवड करण्यात आली. गुरुवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता मुख्य प्रशासक आणि प्रशासक यांनी आपला पदभार स्वीकारला. त्यानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयामध्ये सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी बार्शी तालुक्याचे आमदार राजेंद्र राऊत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे बार्शीचे मान्य सभापती रणवीर राऊत उपस्थित होते. सदर सत्कार समारंभामध्ये बाजार समितीचे सचिव श्री टी ए जगदाळे आणि कर्मचारी, बाजार आवारातील सर्व आडते व्यापारी, हमाल, तोलार, चाळणी कामगार आणि शेतकरी बांधव यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे माजी संचालक, माजी नगरसेवक, माजी पंचायत समिती सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.